गेल्या शुक्रवारपासून ठप्प झालेली कर्नाटक महाराष्ट्र बससेवा आजपासून पुन्हा पूर्ववत झाली. दोन्ही राज्यांच्या मुख्य सचिवांची चर्चा झाल्यानंतर ही बससेवा पुन्हा सुरू झाली आहे. कर्नाटकात महाराष्ट्राच्या बसेसना कर्नाटक पोलिसांनी आणि महाराष्ट्रात कर्नाटक बसेसना महाराष्ट्र पोलिसांनी संरक्षण देण्याची हमी दोन्ही राज्यांनी दिल्यामुळे पुन्हा बससेवा सुरू झाली आहे. उष्णता वाढत असल्याने साप लोकवस्तीकडे येत असल्याचे दिसून येते. त्यामुळे रामनगरमध्ये मोठ्या प्रमाणात साप आढळून येत आहेत. रामनगर येथील के पी सी सी कॉलनीत शिवरात्री दिवशी आलेल्या नागसापाला सर्पमित्र सुशांत यांनी पकडून सुरक्षित स्थळी सोडण्यात आले. खानापूर येथील नदी घाटावर कचरा टाकल्यास भरावा लागणार दोन हजार रुपये दंड, खानापूर नगरपालिकेचा इशारा. देवीची परडी भरणे, देवकार्यासह धार्मिक कार्यासाठी मलप्रभा नदी घाटावर येणाऱ्या भाषिक भाविकाकडून कचरा टाकला जात असून मलप्रभा प्रदूषित होत आहे. त्यामुळे नगरपालिकेने कचरा टाकू नये असा इशारा दिला आहे. कर्नाटकात उष्णतेची लाट आली असून पुढील तीन दिवस हव तापमान वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. कारवार जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला असून बेळगावातील उष्णता तीन अंशांनी वाढणार असल्याचे हवामान खात्याने म्हटलं आहे. उष्णतेमुळे नागरिक गारवा शोधताना दिसत आहेत.